अहो चहा, अहो चहा.
या टिपायवर.
प्रतीक्षा प्रतीक्षा सारी प्रतीक्षा, प्रतीक्षा प्रतीक्षा सारी प्रतीक्षा, कशी माणसा रे अशी ही प्रतीक्षा.
प्रतीक्षा, काय चाललंय? कुठे निघालीस?
तुम्ही कोण आहात मला विचारणार आहे?
काय म्हणालीस? मी कोण? अगं पती आहे मी तुझा.
हा अधिकार तुम्ही काल रात्रीच गमावलात.
हे बघ प्रतीक्षा, प्लीज मला समजून घे. अगं रात्रीच्या प्रकाराबद्दल मी माफी मागतो तुझी. प्लीज प्लीज प्रतीक्षा.
हे बघा, विनाकारण कुणी असं करणार नाही हे कळतंय मला,
हो खरंय, मी अपराधी आहे का तुझा? अपराधी आहे मी. खरं तर मला तुला सगळं काही सांगायचं होतं, पण धाडसच होत नाही ग. भीती वाटते, भीती. कदाचित हे सत्य ना तुझ्या आयुष्यात दुःखांचे डोंगर उभे करेल. दुःखांच्या खाईत लोटली जाशील तू. शब्दांचा कोंडमारा झालाय ग माझा. शब्द ओठातच गोठले गेलेत. पण प्रतीक्षा, हे सर्व तुला कळायलाच हवं. हो होय. प्रतीक्षा, ए प्रतीक्षा, प्रतीक्षा.
अमोल, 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 काय झालं तुम्हाला? अमोल, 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 काय झालं तुम्हाला? अमोल, अमोल, अमोल. आई, अहो आई, आई, अहो काय झालं बघा ना ना. बाबा,
हा? काय ग, काय झालं?
बाबा, अगं बाबा बघा ना काय काय झालं?
अरे अमोल, अमोल, अम- अमोल, रामा, अरे डॉक्टरना बोलाव लवकर.
अमोल, अमोल बेटा, अमोल काय झालं बेटा? अरे अहो बघा ना काय झालं याला.
अमोल, अरे नाहीतर अँब्युलन्स घेऊन ये लवकर.
अमोल, अमोल, अरे डोळे उघड.
होय साहेब, मी आताच अँब्युलन्स घेऊन आलो. अमोल, अमोल, काय झालं ग?
अहो काय झालं बाळा?
माहिती नाही हो, चक्कर येऊन पडले हे.
हा? अरे सांभाळून, हळू हळू, अ, सावकाश सावकाश. अमोल बेटा, हळू हळू.
अहो अहो हळू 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 नीट पकडा हा, हळू हळू.
हा चला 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 लवकर चला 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 लवकर, अ, जरा सांभाळून, हळू
अमोल हळू हळू.
हळू, अ, जपून जपून.
सिस्टर, यांचं ब्लड घ्या आणि चेकिंगला लॅबला पाठवून द्या. बरं डॉक्टर, तुम्ही थोडा वेळ थांबा पेशंट जवळ.
जी सर, ओके.
हा
नमस्कार डॉक्टर.
या मिसेस प्रधान, बसा. या फॉर्मवर जरा आपली सिग्नेचर हवी आहे. हे घ्या.
Thank you.
Hello, कोण?
Hello, मी प्रतीक्षा बोलते.
प्रतीक्षा?
हो दादा.
हा, मी उत्कर्ष बोलतोय.
पप्पा कुठे आहेत?
आ, पप्पा बाहेर गेलेत.
यांना ऍडमिट केलंय.
हा, काय?
अजून डॉक्टर सुद्धा काहीच सांगत नाहीयेत. मला काहीच सुचत नाहीये.
मी त्यांना पाठवतो. हे बघ, तू काही काळजी करू नकोस, त्यांना काही होणार नाही.
काय म्हणतात डॉक्टर, केव्हा बरा होईल अमोल?
काही बोलले नाहीत.
काय पायगुण असतो एकेकीचा.
अगं
उंबरठ्यावरचं माप ओलांडून घरातलं सुखच सांडवलं मेलीनं.
अगं काय बोलतेस तू हे?
तरी मी तुम्हाला सांगत होते की पत्रिका पहा म्हणून, पण तुम्ही पडलात आधुनिक विचाराचे ना, आणि घरात घेतली ही अवदसा.
अगं तू जरा गप्प बसेल का?
हो कसं गप्प बसू, इथं माझं काळीज जळतंय, हिचं काय जाणार आहे.
अगं
माझ्या काळजाचा तुकडा मृत्यूशी झुंज देतोय.
अरे
बाबा.
प्रतीक्षा बेटा, अरे अगं हे काय, अगं चार वाजून गेलेत, तू अजून जेवण नाही केलंस?
भूकच नाहीये.
ते काय नाही, तू अगोदर बस बघू, माझ्या समोर दोन घास खा बस. अगं त्याशिवाय मला बरं वाटणार नाही. ठीक आहे.
इथं माझ्या मुलाला बरं नाही आणि ही अवदसा इथे खात बसलीये.
अगं तिला खाऊ तर दे.
एक दिवस खाल्लं नाही तर काय मरणार नाही.
अरे
मी म्हणते नवरा आजारी असताना हिच्या घशाखाली अन्न जातच तरी कसं?
अगं तू तर ना तिच्या पाठीमागे हात धुवून लागलीस.
तुमच्या समोर रडण्याचं नाटक केलं की तुम्हाला कळवळा येतो तिचा.
मिसेस प्रधान, तुमचे मिस्टर शुद्धीवर आलेत.
काय?
उत्कर्ष, काय झालं काही कळलं? हे बघ. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार वनी साहेब. बसा. काय म्हणतात डॉक्टर?
अद्यापपर्यंत तर काहीच बोलले नाही आणखी.
हम्म.
देवावर मदार.
हे बघा, तुम्ही काळजी करू नका, सगळं ठीक होईल. हा, अहो तुम्ही तुम्ही धीर सोडू नका प्रधान साहेब. सगळं ठीक होईल, आपण आहोत ना, डॉक्टर प्रयत्न करतायत ना. काळजी करू नका. शांत व्हा बघू, शांत व्हा.
प्रतीक्षा,
काय झालं? पाणी वगैरे आणू का?
नाही. मम्मी पप्पा
ते बाहेर आहेत, मी बोलावते त्यांना.
नाही नाही, तू बस बस. अगं मला तुझ्याशीच काही बोलायचंय.
हा? तुम्ही काही बोलू नका, डॉक्टरांनी तुम्हाला आराम करायला सांगितलंय ना, शांत पडून राहा.
नाही प्रतीक्षा, मला वाटतं आतापर्यंत तुला सगळं काही कळलं असेल ना, पण पण त्यात माझा काही दोष नाहीये ग, खरंच मी दोषी नाहीये ग.
कुणाचा दोष आहे?
तेच तेच तर मला सांगायचंय.
बोला ना.
माझ्या कॉलेजमध्ये
हा
निशा नावाची एक मुलगी होती.
हा.
ए, क्या है ये? या निशाची तर दादागिरीच चालली आहे कॉलेजमध्ये.
ए चाल नाही. अगं सुमन, तुला गंमत सांगायची राहिली बघ.
काय ते?
अगं काल निशा हरली ना, त्यावेळेला त्यांच्या ग्रुपचे चेहरे बघण्यासारखे झाले होते.
अरे रमेश, तुला सांगतो ना मी यार, पिक्चर तू बघायला पाहिजे होतास माझ्या
बरोबर बरोबर, अगदी अगदी.
हाय अमोल.
शपथ तुला सांगतो.
ए हा बघ.
हाय समीर, कसा आहेस तू?
हाय.
हाय.
हाय
आयला तू लवकर मरणार नाहीस हा,
हाय
का रे?
शंभर वर्ष आयुष्य आहे तुला. अरे आम्ही आता
अरे वा,
समीर.
तुझ्याबद्दलच बोलत होतो.
अरे वा, क्या बात आहे.
हा समीर, कालच्या डान्स कॉम्पिटिशनला मजा आली हा.
<laughs> का रे?
अरे कसली मजा. हे बघ, तू निशाला हरवलंस ना, ते चांगलं नाही केलंस.
आईला हरवलं म्हणतो आणि बरं नाही म्हणतो, काय रे?
अरे
<laughs> अरे कॉम्पिटिशन आहे, हार जीत होत राहते यार, काय मोठं सध्या <laughs> चालतंय.
अरे तसं नाही म्हणायचं मला यार, तू सांग ना यार.
काय काय
अमोल, ती निशा आहे ना, सहज हार मानणारी नाहीये.
हम्म.
<laughs>
अरे निशाला मी पुरता ओळखतो. तिची हार आहे ना जिवारी लागली असणार आणि ती त्याचा वचपा काढल्याशिवाय राहणार नाही.
हम्म चढ यार, कसला वचपा यार, काय घेऊन बसलाय तू पण यार रमेश, काय करणार ती, काय करणार ती?
हा.
हे बघ, आपण आता हा विषय बंद करूया, दुसरा काहीतरी विषय बोलूया ना.
अमोल, हा विषय सोडून देण्याचा नाहीये. तिचा बाप या शहरातला कुख्यात गुंड आहे म्हटलं. दिवसाढवळ्या त्यांची माणसं मुर्दे पाडतात आणि ही निशा ना त्यांची एकुलती एक लाडकी मुलगी आहे.
हम्म.
हा
इझी नको घेऊस तू.
चढ यार, काय
हा
अरे ही सुमन सांगते ना ते खरं सांगते, सत्य
सांगते,
हा
सांगते. ऐक माझं.
काय सत्य काय खरं. समीर तू पण काय नाही यार. हे बघा मित्रांनो, आपण आयुष्यात अशा छोट्या छोट्या गोष्टींना घाबरत बसलो ना <laughs> तर आपलं आयुष्य जगणंच मुश्किल होऊन जाईल. मला एवढंच ठाऊक आहे की आयुष्यात कितीही मोठी संकट जर आली ना तर त्याला धाडसानं सामोरं जायचं असतं, घाबरायचं
ते
अरे पण तू ऐक
नसतं.
बरोबर आहे पण
पण अमोल,
ना, तू आमचं ऐकून घे.
तेच करतोय मी. काय ऐकून घेऊ यार तुम्ही, असं मला फार टेन्स मध्ये आणता यार तुम्ही.
अरे अमोल तू ऐकून घे ना पण प्लीज.
का यार, सोडून द्या विषय, जाऊ दे, दुसरा कुठला तरी विषय घेऊया.
अरे नाही नाही ते काय नाही, आम्ही जे तुला सांगतोय ते तुला ऐकायलाच पाहिजे.
हा
काय यार, जाऊ दे यार, आपण
अरे
अरे पण
मी जातो आता, मला
ए अमोल,
अरे अमोल,
तुमच्याशी बोलायचं नाही.
अमोल, अमोल,
बाय बाय,
अमोल
अमोल.
नाही मी चाललो.
घे.
हे बघ निशा, मला आता सायकोलॉजीचं लेक्चर आहे, तू माझ्यामध्ये नको येऊस, ओके?
कम ऑन अमोल, कधीतरी माझ्या पण सायकोलॉजीचा विचार कर की.
अगं पण तुझ्यात काय चांगलं आणि काय वाईट याचा विचार करणारे बरेच आहेत ना तिकडे, मला त्याचं काही देणं घेणं नाहीये.
हा, असं माझ्यात काय कमी आहे सांग ना.
तुझ्यात काय कमी आणि काय जास्त याच्याशी मला काही देणं घेणं नाहीच आहे, किंबहुना ते सांगणंही तेवढंच कठीण आहे. पण तुझा हा जो सिगरेटचा वास आहे ना तो मला सहन होत नाही आणि माझ्याकडे तेवढा वेळही नाहीये.
वेळ नाही? माझ्यासाठी वेळ नाही?
मला उशीर होतोय, मला जाऊ दे प्लीज.
अरे अमोल, लेक्चरसाठी उशीर होतोय, चल लवकर.
या या कम, let's go.
हा चल चल चल.